नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. तर आज तुमच्यासाठी ZP एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. तुम्हाला स्क्रीनवर बघून समजलं असेल कोणती अपडेट असणार आहे ती. तर आज या अपडेटमध्ये आपण काही ZPच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या लिस्ट बघणार आहोत आणि त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे ते पण बघणार आहोत, कोणकोणत्या पदांच्या लिस्ट लागल्या आहेत तेही बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा. जर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनवर सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल, कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, काही डॉक्युमेंट जर तुमच्याकडे नसतील, जर ते तुम्हाला पाहिजे असतील, तो व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल सेपरेट डिटेलमध्ये तर तुम्ही कमेंट नक्की करा, त्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवेल. पण जर तुम्ही कमेंट केला तरच त्यावर व्हिडिओ बनवेल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कमेंट करायची आहे. तर चला जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओकडे वळूया. तर तुम्हाला इथे सर्वात पहिले दिसत असेल की पहिली लिस्ट आहे सातारा ZPची आणि पद कोणतं आहे, आरोग्यसेवक महिला. तर आता इथे त्यांची जी निवड यादी ती जाहीर झालेली आहे, पण यात असं नाही की तुमचं यात नाव आलं म्हणजे तुमची निवड झाली. तर आता या निवड यादीनंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, कागदपत्र पडताळणी होईल, त्यानंतर निवड यादी लागेल. त्यात जर नाव असेल तर तुमची निवड झाली असं तुम्ही गृहीत धरू शकता, पण ही निवड यादी नाही आहे. तर आता इथे बघा, तुम्हाला ही पूर्ण यादी दिसत असेल, कॅटेगरीनुसार ही यादी लागली, यात तुमचं नाव आहे का नाही तुम्ही शोधून घ्यायचे. तर आता या यादीत आल्यावर तुम्हाला इथे बघा तुमचा बैठक क्रमांक दिसेल, नंतर इथे तुमचा नोंदणी क्रमांक, त्यानंतर इथे तुमची कॅटेगरी, नंतर इथे तुमचं नाव दिसेल, इथे तुमचे मार्क दिसतील, त्यानंतर इथे तुमची जन्मतारीख म्हणजे तुमची डेट ऑफ बर्थ, त्यानंतर इथे तुमचा शेरा दिसेल. तर अशा प्रकारे ही निवड यादी लागलेली आहे. तर आता तुम्ही इथे खाली आल्यावर तुम्हाला संपूर्ण कॅटेगरी वाईज तुम्हाला लिस्ट दिसेल ही. आणि एकदम जर तुम्ही याच्या खाली गेला तर तुम्हाला इथे थोडी इन्फॉर्मेशन भेटेल, ती आपण बघूया आता. तर इथे आल्यावर बघा, इथे तुम्हाला दिलेलं आहे की वरील उमेदवारांच्या गुणानुक्रमे समांतर व सामाजिक आरक्षणानुसार आरोग्यसेवक महिला या पदाची सदर अंतरिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर यादीमध्ये नाव समाविष्ट झाले म्हणजे यादीमधील उमेदवारांना नियुक्तीचा हक्क प्राप्त होणार नाही. त्यांनी इथे दिलेलं आहे, म्हणजे तुमचं या यादीत नाव आलेलं आहे तर तुम्ही निवडीसाठी पात्र नाही, तर हे तुमचं फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ही लिस्ट बनवली आहे. तर आता तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, इथे त्यांनी काही डेट दिलेली नाही आहे, पण टायमिंग वगैरे दिलेलं आहे, त्यांच्याकडून डेट द्यायचं राहून गेलेलं असेल. तर आता फक्त तुम्ही तुमचं नाव बघून घ्या. तुमचं जर या यादीत नाव असेल तर तुम्हाला ईमेल येऊन जाईल, तुम्ही ईमेल चेक करा. तुमचे फॉर्म भरताना तुम्ही जे ईमेल दिलेले त्या ईमेलवर तुम्हाला तुमचं ठिकाण, तुमची तारीख आणि तुमचं टायमिंग या तिन्ही गोष्टी येऊन जातील. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, ईमेल चेक करायची स्वतःची, ज्यांचं या यादीत नाव आहे त्यांनी. तर आता आपण पुढची यादी बघूया. तर आता पुढची यादी पण सातारा ZPचीच आहे. पद कोणतं आहे, आरोग्यसेवक पुरुष 40%. आता यांची देखील लिस्ट लागलेली आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची. इथे तुम्ही पूर्ण लिस्ट बघू शकता. ही पूर्ण लिस्ट तुम्हाला कॅटेगरी वाईज दिली आहे आणि तुमच्या आरक्षणानुसार दिलेली आहे. तुम्ही बघून घ्यायचं तुमचं नाव कुठे येते. त्यानंतर इथे खाली आल्यावर तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटेल तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे ते.
इथे बघा तुम्हाला दिलेलं आहे पूर्ण इन्फॉर्मेशन. या यादीमध्ये तुमचं नाव समाविष्ट झालं म्हणजे तुम्ही नियुक्तीसाठी प्राप्त होणार असं नाही. त्यांनी इथे ही इन्फॉर्मेशन दिलेली, ही नीट वाचून घ्या. तर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे? 5 तारखेला. तर टायमिंग काय असणार आहे? सकाळी 10 वाजता. तर कुठे होणार आहे? इथे बघा आरोग्य विभाग जिल्हा परिषद सातारा येथे तुम्ही उपस्थित राहायचे. तुमच्या ZPतच तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यानंतर इथे खाली आल्यावर ही पूर्ण तुम्हाला यादी दिसेल. तर अशा प्रकारे ही यादी होती आरोग्य सेवक पुरुष 40% सातारा ZPची. आता आपण पुढची यादी बघूया. तर आता पुढची यादी कोणत्या जिल्हा परिषदेची? तर इथे बघा तुम्हाला दिसेल जिल्हा परिषद सोलापूर आरोग्य विभाग. तर आता इथे खाली आल्यावर तुम्हाला या पॅसेजमध्ये इन्फॉर्मेशन दिसेल. इथे बघा तुम्हाला पद दिलेलं असेल आरोग्य सेविका या पदाची आता कागदपत्र पडताळणीची ही निवड यादी. तर आता तुमचं कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे? 6/8/2024 6 तारखेला. तुम्हाला सकाळी 11 वाजता जायचं आहे. कुठे जायचं आहे हे बघा इथे तुम्हाला पत्ता दिलेला आहे. या ठिकाणी तुमचं कागदपत्र पडताळणी होणार आहे, तुम्ही तिथे जायचं आहे. कागदपत्र पडताळणीच्या वेळेस तुम्हाला काय करायचे, एक ओरिजिनल डॉक्युमेंटचा सेट आणि 2 तुम्ही झेरॉक्स केलेले सेट ठेवायचे आणि जे झेरॉक्स केलेले सेट आहे ते अटेस्टेड करून न्यायचे. तर अशा प्रकारे तुम्ही ते सगळं घेऊन तुम्ही या पत्त्यावर जायचं. इथे तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे. तर आता खाली आल्यावर तुम्हाला इथे निवड यादी दिसेल. इथे बघा तुम्हाला पदाचं नाव दिसेल आरोग्य सेविका, इथे ZP दिलेली सोलापूर ZP. तर इथे तुम्हाला रोल नंबर दिला आहे. त्यानंतर इथे तुमचा SR number, इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर इथे तुमची अप्लाइड कॅटेगरी दिली, ज्या कॅटेगरीतून तुम्ही अप्लाय केले. त्यानंतर इथे तुमची ओरिजिनल कॅटेगरी, इथे जेंडर, त्यानंतर इथे तुमचं डेट ऑफ बर्थ, इथे तुमचं नाव दिले आणि इथे तुमचे मार्क दिलेले. तर अशा प्रकारे ही सोलापूर ZPची आरोग्य सेविका या पदाची निवड यादी इथे खाली आल्यावर तुम्हाला पूर्ण यादी दिसेल. तुम्ही बघून घ्या तुमचं नाव आहे का नाही ते शोधून घ्या आणि तुमचे कागदपत्र पडताळणी 6 तारखेला होणार आहे. तुम्हाला सांगितलं आहे तसं डॉक्युमेंट तुम्ही घेऊन त्या ठिकाणी जायचं आहे. तर आता आपण पुढची यादी बघणार आहोत. तर आता पुढची यादी आहे जालना ZPची. तर पद कोणतं आहे? तर इथे बघा आरोग्यसेवक महिला या पदाची ही निवड यादी आहे. आता ज्यांचं यात नाव आहे त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर इथे बघा तुम्हाला तुमचा हजेरी क्रमांक म्हणजेच रोल नंबर दिला आहे. त्यानंतर इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, इथे तुमचं नाव दिलेलं आहे, इथे तुमचे मार्क आणि इथे तुमची कॅटेगरी, अशा प्रकारे ही लिस्ट आहे. तर इथे खाली आल्यावर तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसेल. तर आता इथे तुम्हाला सूचना दिली आहे, तुमची कागदपत्र पडताळणी 5 तारखेला होणार आहे. 10:30 वाजता तुम्ही जायचं आहे. कुठं जायचं आहे? तर इथे तुम्हाला पुढं पत्ता दिला आहे, कृषी भवन सभागृह जिल्हा परिषद जालना या ठिकाणी तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे, इथे तुम्ही जायचं आहे. तर अशा प्रकारे ही जालना ZPची लिस्ट होती आरोग्य सेविका या पदाची कागदपत्र पडताळणीची. तर आता आपण पुढची लिस्ट बघणार आहोत. तर आता इथे पुढे लिस्ट नाही दिलेली, इथे फक्त सांगितलेलं आहे की स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाची कागदपत्र पडताळणी होणार आहे. ती कधी होणार आहे? तर इथे बघा 5 तारखेला होणार आहे. तर त्यांनी टायमिंग पण दिला आहे आणि इथे तुम्हाला पत्ता पण दिला आहे. तर आता ही आहे नाशिक ZPची, इथे तुम्हाला दिसेल बघा जिल्हा परिषद नाशिक.
तर आता नाशिक ZPचा अजून स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाचीच कागदपत्र पडताळणी चालू आहे. ज्या परीक्षा आत्ता झालेल्या आहे, आरोग्यसेवक, आरोग्य सेविका, त्यानंतर ग्रामसेवक, तर यांचे जे निकाल आहे ते नंतर लागतील नाशिक ZPचे, कारण नाशिक ZP हा पेसा क्षेत्रात येतो आणि जे बाकीचे पेसा क्षेत्रातले जिल्हे त्यांचे पण निकाल नंतर लागतील, कारण पेसा क्षेत्राच्या आत्ताशिक परीक्षा संपलेल्या आहे, त्यांच्या निकालाला अजून 10 ते 15 दिवस लागतीलच. त्यामुळे हे निकाल आले तर त्याची अपडेट मी तुम्हाला व्हिडिओमार्फत नक्कीच देईल. पण आता इथे नाशिक ZPची स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक ज्यांचं या यादीत नाव आलेलं आहे त्यांची कागदपत्र पडताळणी 5 तारखेला होणार आहे सकाळी 10 वाजता. त्यांनी जिल्हा परिषद नाशिक येथे उपस्थित राहायचे. अशा प्रकारे या सर्व PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही तिथून या डाउनलोड करून तुमचं नाव आहे का नाही ते बघून घ्या. तर अशा प्रकारे या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या लिस्ट होत्या. तर आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात त्याची जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर काही डॉक्युमेंट पाहिजे असतील, जे डॉक्युमेंट तुमच्याकडे नाही आहे तर त्यासाठी देखील तुम्ही कमेंट करा, ते डॉक्युमेंट मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईल. पण कोणते डॉक्युमेंट, त्या उदाहरणार्थ लहान कुटुंब प्रमाणपत्र, सेल्फ डिक्लेरेशन, मराठी भाषा येत असल्याचा पुरावा, असे जे काही डॉक्युमेंट आहेत ते मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईल. त्याचा जर तुम्हाला सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा की याचा सेपरेट व्हिडिओ बनवा, असा मी तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची त्यात देऊन टाकेल. तर आजची ही अपडेट होती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात ZPची. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि जर या संदर्भात तुमच्या काही अडचणी असतील त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.